मित्रांनो नमस्कार, AGRO EMPIRE या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, हा जो तुम्हाला माझ्या मागं हा प्लॉट दिसत आहे, तर हा प्लॉट तर मध्ये तर एकतर तुम्हाला अंतरच कुठे दिसत नसेल, इथून तिथून नुसतं तुम्हाला हिरवच दिसत असेल. तर हा जो आहे हा आपला bdn 2013-41 अर्थात गोदावरी या तुरीचा प्लॉट आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या गोदावरी तुरीविषयी थोडी माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नक्कीच करून घ्या. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही आपली गोदावरी तूर आहे. साधारणतः आपण एक 2 ओळीतील अंतर हे 4 फूट ठेवलं होतं. मित्रांनो, 2 ओळीतील अंतर 5 फूट किंवा जास्त ठेवायला पाहिजे होतं, कारण की ही गोदावरी तूर जास्त वाढते. पण मित्रांनो, शेतकऱ्यांचे देखील काही अडचणी असतात. 5 फूट अंतर ठेवले तर पाळी घालायला अडचण येऊ शकते, तर अशामुळे आपण हे 4 फूट अंतर ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने या गोदावरी तुरीची वाढ आहे. तुम्ही पाहू शकता की मी तुम्हाला वरून दाखवतोय की पाहावं तिकडं फक्त हिरवच दिसत आहे. काही शेतकऱ्यांना प्रश्न पडू शकतो की या तुरीची नुसतीच जास्त वाढ झालेली आहे, याच्यापासून उत्पन्न मिळेल का? तर मित्रांनो, एकतर ही पांढरी तूर आहे आणि ही जी तूर आहे ही 165 दिवसापर्यंत येते. ही तूर मर व वांज रोगाला प्रतिबंधात्मक आहे. आजपर्यंत मी सांगतो, लागवड केल्यापासून आजपर्यंत एकही झाड मेलेले नाही आहे, अर्थात त्याच्यावर मर रोग आलेला नाही आहे. तर अशा पद्धतीची ही गोदावरी तूर आहे. मित्रांनो, 2 वर्षापूर्वी या शेतामध्ये आम्हाला 1 एकरमध्ये 15 क्विंटल तूर झाली होती. कदाचित काही जणांना विश्वास बसणार नाही, पण यावर्षी अर्थात 2024च्या परभणी कृषी विद्यापीठात झालेल्या शेतकरी मेळाव्यामध्ये 18 मेला संभाजीनगर जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने त्याचा मनोगत व्यक्त करत असताना या तुरीविषयी सांगितलं आहे की त्या शेतकऱ्याला 28 क्विंटल 1 एकरमध्ये तूर झाली होती. म्हणजे अशा पद्धतीची इतकी जबरदस्त अशी ही गोदावरी तूर आहे. तर नक्कीच एक चांगली तूर आहे बघा ही, शेतकरी याची निवड जरूर करू शकतात. तर आता तुम्ही पाहू शकता मित्रांनो, माझ्या हाईटच्या बरोबरीने ही तूर वाढलेली आहे. तर अशा पद्धतीची जबरदस्त तूर आहे. आणि मला नक्कीच एक सांगायला आवडेल की हे जे आमचं अंतर ठेवलेलं आहे हे 4 फूट आहे, पण जर शेतकऱ्यांना जर ॲडजस्ट होत असेल 5-6 फूट अंतर ठेवलं तर ही तूर खूप जबरदस्त असे रिझल्ट देऊन जाते. जरूर तुरी या पिकाचा कालावधी जास्त आहे, पण शेतकऱ्यांना पैसाच देऊन जाते. असे हे गोदावरी तुरीचे पीक आहे. तुरीचे खत व्यवस्थापन करत असताना आपण पहिल्या वेळेस 12-32-16 हे खत वापरलं व दुसऱ्या वेळेस 15-15चा एक आपण डोस दिलेला आहे. आपण याची छाटणी वगैरे काही केलेलं नाही, तरी देखील अशी मोठ्या प्रमाणात ही गोदावरी तूर वाढलेली आहे. मी तुम्हाला या ठिकाणी या तुरीची ब्रांचिंग कशा पद्धतीची आहे, अर्थात फांद्या कशा पद्धतीच्या आहेत, जेणेकरून फांद्या जास्त असतील तर आपल्याला उत्पन्न जास्त मिळणार आहे, तर कसं आहे हे देखील दाखवतो.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीची या तुरीची ब्रांचिंग आहे, वरपर्यंत ही अशी ब्रांचिंग आहे आणि साधारणतः एक प्रत्येक यालाच मग पुढे फुलं लागतातच. तर अशा पद्धतीची ही गोदावरी तूर आहे. मित्रांनो, तुम्हाला या तुरीबद्दल जर काही शंका असतील, काही तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही जरूर कमेंटमध्ये विचारू शकता. आणि तुम्हाला जर याचा खात्रीलायक व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या चॅनलवर कृषी संशोधन केंद्र बदनापूरनं ही तूर विकसित केलेली आहे, तर तिथल्या शास्त्रज्ञांनी मार्गदर्शन केलेला संपूर्ण असा व्हिडिओ आहे, तर आपण जरूर पाहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.